नाही नाही, मी इथं मिरजमध्ये आहे. मी आत्ता नवीन आलोय.
मी आता पण इथे आलो.
नदी वेसला आहे राहायला.
ही सुतार गल्लीच आहे हो.
नदी वेसला आहे.
पण पाहुणे
अहो, अजून येऊन माहित नाही.
हो देवा, असं काय सुतार गल्लीचा आमचा व्हिडिओ केला.
ते उद्या उद्या किंवा परवा दिवशी लागतात उद्या.
1 2 3 स्टार्ट म्हणा.
हा, सुरुवात 1 2 3.
हां, नमस्कार, मी रोहित दिलीप आवळे. आमचे मंडळाचे अध्यक्ष किरण काटकर, खजिनदार आमचे विजय सुतार आणि अर्जुन सुतार हे गणपती स्थापना केलेले आहेत. आणि city news,
City India Marathi news.
हो, कट करा, हे रांडात माझं नाव आहे.
city India Marathi news हे जगातील सगळ्यात फेवरेट आजपर्यंत शेवटपर्यंत होणार आहे. कारण हे एबीपी माझापेक्षा पुढे जाणार. कारण हे गल्लोगल्लीत येऊन ही लोक जी स्थापना करतात, गल्ली गल्लीत लोक जी ते माहिती देतात, ह्यांचं खरोखर आभार आहे मी. कारण का सांगू, कारण गोरगरीब मदत करणारा माणूस हे कोण आहे? City news, city India news आहे. यांना सगळेजण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. कालिका गणेशोत्सव मंडळतर्फे हे गरिबाच्या मंडळ आहे आमचं. हे अर्जुन उलवाना गणपती बसवला आहे, तरीसुद्धा हिनी गोर गरिबांसाठी राबत्यात. यांना कोणतर हे करा, सपोर्ट करा. कारण यांनी यूट्यूबला चॅनल असतं यांचं, इंस्टाग्रामला आहे. सगळ्यांनी फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यांची न्यूज बघत जावा. कारण एबीपी माझावर सगळे दाखवतात लाईव्ह. कारण ह्यांचं कसं असतं माहिती आहे, गोरगरिबांचं लाईव्ह आहे ह्यो. समाजकार्य आम्ही रामनवमी करतोय. गोरगरिबांच्या घरात काय जर आड अडचण असली तर आमचा किरण मामा असतोय. किरण मामाला कोण म्हणून सांगितलं, आम्ही प्रत्येकजण त्यांच्या घरात किंवा कुठं पण दारोदारी आम्ही जातोय. आणि याला लाईक करा सिटी न्यूजला.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. असंच तुम्ही पुढच्या वर्षी दरवर्षी येत जावा, आम्हाला समाधान वाटतंय. आमचं कधी तर टीव्हीवर दिसू दे.
लोकांना कळावा व आपल्या वारकरी संप्रदायाचा त्यातनं लोकांना कळावा व प्रत्येक वर्षी असंच आम्ही समाज प्रबोधनपर वेगवेगळे असे मूर्ती करत असतो व असे वेगवेगळे कार्यक्रम करत असतो.
सर्वजण या छत्रपती शिवाजी महाराज तरुण गणेशोत्सव मंडळाचे पूर्णपणे सर्व भावी कार्यकर्ते. हा आमचं मंडळ सन स्थापना 1982 सालापासून आमची ही परंपरा चालू आहे. त्यामुळे 1982 सालापासून आमचे जे पूर्वज होते त्यांनी आता.